आराध्यांमध्येही आईची कवडी माळ घालणं याला फार मोठं महत्त्व आहे. गुरु केल्याशिवाय परडी हातावर दिली जात नाही. तुळजापूरमध्येही तुळजापूरचा गुरु करावा लागतो आणि इथलाही देहधारी आराधी गुरु करावा लागतो, तेव्हा अंबाबाईची परडी. शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांनाही आई अंबाबाईची परडी होती, म्हणून ते न्याय करताना सिंहासनावर बसताना आईसाहेबांना मुजरा करून, जिजाऊंना मुजरा करून, कवडीची माळ घालून ते आईला साक्षीभूत ठेवून न्याय करायचे की हे आई जगदंबे, माझ्याबरोबर माझ्याकडनं कोणाला अन्याय न हो याचं स्मरण तुझी शक्ती म्हणून असू देत. आणि महाराजांनाही जेव्हा पोत खेळायचे तेव्हा त्यांना संचार व्हायचा. कुठे शिवचरित्रामध्ये वर्णन आलेले पहा, महाराजांना अचानक संबळ वाजवल्यानंतर महाराज आई अंबाबाईचा पोत पेटवलेला असताना घामाघूम व्हायचे, त्यांचं अंग असं तप्त लोहासारखं तापायचं. तो क्षणिक आईसाहेबांचा संचार होत असे त्यांना. अशा प्रकारे कवडीचं महत्त्व आहे आणि माळ परडीचं, आणि जी आराधी की जे पाच घरी जोगवा मागतात. आता हा प्रकार वेगळा आहे की लोक प्रत्येकाचा भाव वेगळा आहे मागायचं ते, पण जोगवा म्हणजे काय, काम क्रोध मद मोह मत्सर हा हे सगळं मागे ठेवून जोगवा मागणे. त्रिविध तापाची कराव्या झाडणी, भक्ता लागी तू पावसी वरदायिनी. आईचा जोगवा जोगवा मागेल. तर त्रिविध ताप म्हणजे नाही का षडविकार, काम क्रोध हे सगळं सोडून परडी रिकामी परडी घेऊन हाती बोधाचा झेंडा मी घेईल. अशा प्रकारे पाच घरी जाऊ जाऊ मी आईचा उदोकार करेल. ऐ राजा उदे उदे सदा आनंदीचा, सदा आनंदीचा म्हणजे सदा आनंदी राहून जे आहे आपल्या बोधामध्ये, आपल्या पोटामध्ये, आपल्या बुद्धीमध्ये त्याचा बोध जागृत ठेवणे, नाही का वरवर जे समाजाने आपल्याला दिले तेच कवटाळून ठेवणे. त्रिविध तपा तपाची त्रिविध तापाची कराव्या झाडणी, त्रिविध तापाची झाडणी करायला सांगितले. हे बाहेर जे काय आपण शिकतो करतो याची झाडणी करून आतमधून जो आपल्याला बोध होतो, कुंडलिनी स्वरूपी साडेतीन फुटाची जी जगदंबा मूळ पीठ निवासिनी आहे, तिचा अशा प्रकारचा हा नऊ दिवसाचा जोगवा मागायचा असतो. आणि ह्या आराधिनी अशा आईचा उदोकार टाकायला जातात. तर प्रत्येकाचे भाव आशा अपेक्षा वेगळ्या असतात, तो भाग वेगळा आहे. प्रत्येक जणच आपला अहंकार सांडून त्या घरात जो जोगवा घ्यायला जातो त्यांच्या कष्टाचं जे काही घेतो, मीठ पीठ जे काही फराळाचं, ते कर्म लावलेले देवांनी मागे का की त्या निमित्ताने तरी माणसाच्या हातून पाच बोटाचा धर्म व्हावा. जसे बाबा एकाच घरी पुन्हा पुन्हा जाऊन भिक्षा मागून आणायचे, तर आईसाहेबांची परडी ही जोगवा ही मागायचं ते तात्पर्य आहे की त्या निमित्ताने माणसाच्या हातून सत्कर्म घडावं. की साबुदाणे दिले, शेंगदाणे दिले व काही काही अल्पाहार दिला किंवा फळ दिलं त्या निमित्ताने. आणि जो मागणारा असतो ना त्याच्यामध्ये आईचं सामर्थ्य असतं कवडी घातल्यामुळे की त्याच्या कंठाखाली जे जातं ते आईसाहेब ते पचवती, म्हणजे समोरच्याचं जे काय द्वैत आहे ते द्वैत पचवती, पाप पचवती. जसं बाबा म्हणतात ना, अरे मी काय भिक्षा मागतो का, मी तुमचं पाप खातो. त्याचप्रमाणे जसं ही आदिमाया जगदंबेनी शंकराच्या अर्धांगिनी. शंकराने हळहळ जेव्हा विष कंठात धारण केलं तेव्हा आईसाहेबांनी ते कंठामध्येच ठेवलं, स्वतःचा हात तिथे लावून कंठामध्येच ठेवलं, का तर खाली शरीरात उतरून नाही दिलं महादेवाच्या. त्याप्रमाणे ती आईसाहेबाची माळ आपण कंठामध्ये घालतो, जेणेकरून ते द्वैत जे आहे तो जो भक्त उदोकार करतो, ऐ राजा उदय उदय, ऐ सदानंदीचा जोगवा, अंबाबाईचा जोगवा, तो जोगवा कंठामध्येच राहतो. आईसाहेब पचवतात तो. नाही तर सामान्य माणसाचं एवढं सामर्थ्य नसतं की प्रत्येकी घरी जोगवा मागल, काय देतील ते घेतील आणि त्याच्यावर स्वतःचा उदारनिवारा करेल आणि ते स्वतःही पचवल. आणि अशी कामदृष्टी, मोहरूपी दृष्टी जो ठेवून अशा प्रकारे जो जोगवा मागतो, तात्पर्य त्याचा परिणाम स्वरूप पुढे येतच की शरीराकडून कष्ट न घेता जोगव्यावरतीच पोट भरणं, उदारनिवारा करणं हे कधी मान्यता आहे? जेव्हा खरंच तशी शारीरिक वेळ येईल तेव्हा ते मान्य आहे, पण तोपर्यंत मान्य नाही. जोपर्यंत शरीर साथ देत असते तोपर्यंत मान्य नाहीये तशा प्रकारे उदारनिवारा करणं.